तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
6 December 1956 साली जगातील समतेचा सूर्य मावळला, परंतु पुढील लाखो पिढ्यांना पुरेल एवढा प्रकाश सोडून गेला, असे वक्तव्य डॉक्टर गोपाल बच्छिरे यांनी अभिवादन सभेत केले. लोणार येथील भीमनगर बुद्ध विहार येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त कॅन्डल मार्चच्या समारोपानंतर अभिवादन सभेच्या व्याख्यानमालेत डॉक्टर गोपाल बच्छिरे बोलत होते. गौतम बुद्धांच्या स्वातंत्र्य, समता व बंधुत्वता या तत्वावर बाबासाहेबांनी भारताची राज्यघटना लिहून त्यात फक्त दलित, पददलित यांचाच उद्धार केला नाही, तर भारतातील बहुजन, अल्पसंख्याक व सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्त्री जातीचा उद्धार केला, असे मत सुद्धा त्यांनी व्यासपीठावरून बोलताना व्यक्त केले. याप्रसंगी लुकमान कुरेशी, शेख सादिक, योगेश भुक्कन, ओवेस कुरेशी, अशफाक खान, फहीम खान, इक्बाल कुरेशी, उमेश मोरे, अशोक मोरे, डॉक्टर रंजना बच्छिरे, पार्वतीताई सुटे, शालिनीताई मोरे, त्याचबरोबर रोशन अंभोरे यासह अनेक मान्यवर तसेच स्थानिक ग्रामस्थ प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता भूषण शेटे, लोणार.
बाबासाहेब आंबेडकर हा एक परिवर्तनाचा सूर्य आणि हा परिवर्तनाचा सूर्य 6 डिसेंबर 1956ला मावळला. सूर्य मावळला, परंतु या सूर्यानं जो प्रकाश दिला समाजाला, या सूर्यानं जो भारताला प्रकाश दिला, तो प्रकाश या दलित, पददलित, बहुजन, OBC, SC, ST, NT, VJNT यांना, यांच्या 1 लाख पिढ्यांना पुरेल एवढा प्रकाश या महामानवाने दिला. सूर्य जरी मावळला, परंतु त्याच्या प्रकाशाच्या किरणा अजूनही तुमच्या आमच्यामध्ये रुजलेले आहेत, तुमच्या आमच्या परिवर्तनाच्या चळवळीमध्ये रुजलेले आहेत. महात्मा.